श्रावण महिन्यात बरेच सण व्रत असतात, हे तर आपल्याला माहितीच आहे. आणि आता मी काही व्रत आणि सणसुद्धा तुमच्याशी शेअर केले आहेत. तर आपण ह्या सणांच्या आधी काही ना काही साफसफाई केलेलीच असते, पण आता आपल्याला आतुरता लागलेली आहे आपल्या बाप्पाच्या आगमनाची. मग गणपती बाप्पाचं स्वागत जोरदार करण्यासाठी मी तर तयारीला लागले आहे. मैत्रिणींनो, तुम्ही लागला की नाही अजून तयारीला? लागला नसाल तर खरंच आता सुरुवात करा. चला तर आज आपल्या घराच्या deep cleaning ला सुरुवात करूया. मी श्वेता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर सर्वप्रथम माझ्या सर्व मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आपल्याला तर नेहमीच क्लिनिंगची सवय असते, पण हे वरचे वर जी सफाई करतो ना आपण, ती म्हणजे रोजच करतच असतो. पण जर थोडे बारकाईने कानेकोपरे पाहिले ना तर अरे बापरे, खूप सारी धूळ, जाळ्या, जळमटं साठलेली असतात. म्हणूनच आपण काही दिवसांनी किंवा दर काही महिन्यांनी ही घराची deep cleaning करण्याची आपल्याला गरज असते. तर पहा, मी सुरुवातीला सर्व हे deep cleaning करण्यापूर्वी बेड वगैरे झाकून घेत आहे, सोफे वगैरे सुद्धा झाकून घेणार आहे. आणि आता मी सर्वप्रथम सुरुवात केली आहे ती जाळी जळमटं काढण्यापासून. म्हणजे काय, तर सर्व जाळे जळमटं काढून घेतली ना, म्हणजे काय होईल की एखाद्या रूमची जाळी जळमटं काढून आपण साफसफाई केली ना, तर दुसऱ्या रूममध्ये ही जाळी जळमटं काढताना ही जाळ्यांचे जे कोळी असतात, जे किडे असतात जाळ्या तयार करणारे, हे दुसऱ्या रूममध्ये शिरतात आणि मग काही उपयोग होत नाही, कारण ते नवीन ठिकाणी जाळ्या करायला सुरुवात करतात. तर म्हणून आपण पूर्ण जाळ्या सगळ्या भिंतींना लागलेल्या पूर्ण जाळ्या, किचन, हॉल आणि बेडरूम ह्या सगळ्याच्या जाळ्या काढून घेणार आहोत. लक्षात ठेवा, कधी पण आपण deep cleaning करताना वरतून खाली अशीच सुरुवात करायची आहे. म्हणजे वरून जी काही धूळ माती पडणार आहे ती पूर्णतः खाली आपल्याला म्हणजे खालच्या भागावरती पडणार असते, मग ती त्यानंतर स्वच्छ करायची आहे आपल्याला. तर पहा, इथे देवघराच्या सुद्धा मी जाळ्या काढून घेत आहे आणि सोबतच भिंतींवरती जी धूळ साठते ना ती सुद्धा झटकून घेणार आहे. याच्यानंतर हॉलमधली साफसफाई मी करणार आहे आणि त्यांच्या भिंती ज्या आहेत ना, आता माझ्या ज्या हॉलच्या भिंती आहेत ते पुसता येतात, तर त्यासुद्धा मी पुसून घेणार आहे. पहा, त्यासोबतच ज्या विंडोजला आपल्या जाळ्या लागलेल्या असतात, धूळ आलेली असते ना, कारण की नेटसुद्धा असते आपल्या विंडोजला, त्यासुद्धा मी झटकून स्वच्छ करून घेणार आहे.
पहा, ही पण हॉलची खिडकी आहे, तर याला सुद्धा नेट आहे आणि याची सुद्धा जाळी वगैरे मी अगदी स्वच्छ साफ करून घेणार आहे. यामध्ये बरीच धूळ साठून राहिलेली असते. तर आपला हॉल आता सगळे धूळ वगैरे काढून झाली आहे, भिंती झटकून झालेल्या आहेत आणि आता मी करणार आहे भिंती पुसून घेणार आहे. तर त्यामध्ये मी पाणी, त्यामध्ये शॅम्पू आणि त्यामध्ये अजून म्हणजे इनो घालायचा आहे. जर तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही सोडासुद्धा वापरू शकता. तर पहा, हे मिक्स केलेलं आहे आणि आता तुम्ही बघा मी कसं अगदी आयडियाने पुसणार आहे भिंती, जास्ती एफर्ट्स घेणार नाही आहे मी. तर मॉपर घ्यायचा आहे आणि त्याला असं थोडंसं जाड कापड आपण म्हणतो ते नॅपकिन वगैरे तुम्ही लावायचं आहे. मी रबरनी पॅक केलेला आहे रबर बँडने आणि खालूनच हे मॉपर स्वच्छ भिंती करण्यासाठी वापरणार आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, फास्ट काम होतं आपलं आणि व्यवस्थित भिंती पुसल्या जातात. बघा, आता मी भिंतींना खालच्या साईडच्या जे भिंती आहेत त्या अशाच हाताने साफ करणार आहे. आजूबाजूला तुम्हाला बराच पसारा दिसत असेल, तर हा सगळा पसारासुद्धा मला आवरायचा आहे नंतर. तर मी सकाळी सुरुवात म्हणजे नाश्ता वगैरे दिलेला आहे सगळ्यांना, मुलाला ट्युशनला पाठवलेलं आहे आणि मग त्यानंतर जे पहिली सुरुवात केली मी ती म्हणजे मिसळ केलेली आहे. आमच्याकडे बहुतेक वेळा मिसळ होत असते. असं जर काही कामं काढली असेल ना तर ती मिसळ तर नक्कीच होते. तर तुम्ही जर पुण्यात राहत असाल आणि जर तुम्ही वैद्याची मिसळ जर खाल्ली असेल तर त्या टाईपची थोडेसे बनवण्याचा मी प्रयत्न केला आहे. तर पहा, सोफेसुद्धा अगदी सरकून पुसून घेतलेलं आहे सगळं. त्यानंतर हॉलमध्ये जी एंट्री करतो त्याच्या डाव्या बाजूला ती भिंत होती, ती सुद्धा पुसून घेतलेली आहे. तर पहा, सगळं व्यवस्थित पुसून झालेलं आहे सर्व भिंती.
आता मी फ्रेंच डोअर क्लीन करायला घेणार आहे, तर त्यासाठी मी हे आला लिक्विड यूज करणार आहे. जर तुमचं बघा असे जर व्हाईट कलरचे डोअर असतील ना तर तुम्ही हे याच्याने पुसू शकता. त्याचा कलर जो डल झालेला असतो ना तो सुद्धा व्यवस्थित छान साफ होतो. तर मी पहिले आतून सुरुवात करणार आहे, घराच्या आतल्या साईडने हे पुसायला. आणि बघा तुम्ही जर हे लिक्विड वापरणार असाल तर हातामध्ये ग्लोव्ज घालायला अजिबात विसरू नका, कारण ते फार म्हणजे सेन्सिटिव्ह स्किन जर असेल ना तुमची तर खूप त्रास होतो हाताला, तर त्यामुळे ग्लोव्ज घालूनच करा. पहा माझे पूर्ण काचेला मी लावत नाही आहे, जी काही ग्लास आहे ना फ्रेंच डोअरला तिथं काही मी ते लिक्विड लावणार नाही आहे, फक्त जे डोअर आहे पूर्ण बाजूचं त्यालाच मी ते लिक्विड लावून क्लीन करत आहे. तर बघा मी बाहेरच्या बाजूने सुद्धा क्लीन करते आहे. ॲक्च्युली झालं असं आहे की ह्याला लॉक सिस्टीम आहे आणि त्याची चावी जी आहे ना ती मला सापडतच नव्हती या पसाऱ्यामध्ये. बराच वेळ शोधली पण काही सापडायलाच तयार नाही. तर मग मी बाहेरून तसंच जाऊनच क्लीन केलं. आता मी स्वच्छ पाणी घेतलेलं आहे, कारण आपण लिक्विडने पुसलं होतं, तर आता साध्या स्वच्छ पाण्याने मी सगळं पुसून घेणार आहे सगळं व्यवस्थित, आणि काचंसुद्धा पुसून घेणार आहेत आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूनी. बघा आता हे जे स्विच बोर्ड्स आहेत ना हे सुद्धा मी क्लीन करून घेतलेले आहेत पहा, आणि ते अगदी छान व्यवस्थित पांढरे शुभ्र होतात. तर असं झालेलं आहे ती बाजू पूर्ण क्लीन. आता मी जे एंट्रीचा जो डोअर आहे तर तिथली क्लीनिंग करणार आहे त्या डोअरची. तर बघा पहिले मी आपलं जे तोरण असतं ते बरेच दिवस आपण ठेवलेलं असतं तर ते सुद्धा क्लीन करायला काढून घेतलेलं आहे. आणि मग त्यानंतर आपलं नॉर्मल कापडाने पुसत आहे डोअर. तर आतल्या बाजूनी बाहेरच्या बाजूनी पूर्ण स्वच्छ करून घेणार आहे मी. की काय होतं की माझे व्हाईट डोअर आहेत ना त्यामुळे खूप खराब होतात लवकर.
आता मी सोफेसुद्धा क्लीन करून घेणार आहे, कारण वरतून आपण जे काही धूळ वगैरे झटकली आहे पूर्ण, ती सगळी सोफ्यावर पडू शकते. आता मला याचे जे कवर्स आहेत ते बदलायचे होते, त्यामुळे मग मी काही त्यावरती काही टाकलं नव्हतं बेडशीट वगैरे, मी ते नंतर बदलणार आहे. तर त्यामुळे नुसतं झटकून घेतलेलं आहे आणि मग सगळं सोफा पुसून घेतलेला आहे व्यवस्थित. बघा झालेला आहे पूर्ण हॉल, किती फ्रेश वाटतंय पहा. पहा ही हॉलची दुसरी बाजू आहे माझ्या, जिथे की माझं देवघर आहे. तर सामानसुद्धा येऊन ठेवलं होतं तिथे पोत्यामध्ये, सामान आलं होतं घरातलं. तर बघा आता मी ब्रेक घेणार आहे थोडा, कारण बरीचशी साफसफाई झालेली आहे. आणि मी एनर्जी ड्रिंक घेणार आहे. मी ग्लुकॉन डी इथे घेत आहे, तुम्ही लिंबू पाणी, लिंबू सरबतसुद्धा घेऊ शकता. तर आता घरामध्ये अवेलेबल होतं जे ते मी घेत आहे. आणि मग आता मला पुढच्या कामाला सुद्धा रेडी राहायचं आहे, मग त्यामुळे मी हा थोडा ब्रेक घेतलेला आहे. बघा झालेले आहे आता मी ब्रेक घेऊन आणि आता मी किचनच्या deep cleaning ला आलेले आहे. तर पहा एक्झॉस्ट फॅन तुम्ही पाहू शकता किती खराब झालेला आहे, तो मी काढणार आहे, काढून घेणार आहे आणि तो क्लीन पण करणार आहे. आता ह्या किचनच्या ज्या टाईल्स आहेत त्या माझ्या वरच्या जो आपला सिलिंग असतं तिथपर्यंत आहेत, त्यामुळे वरती चढून मलाच ते साफ करावं लागत आहे. तर इथं बघा मी क्लीन करताना इथे पाला आलेली आहे, बघा मी दाखवली आहे. खूप घाण वाटते मला ती, खूप किळस येते मला त्याची. तर ती मिस्टरांनी बाहेर काढलेली आहे. आणि आता मी ते क्लीन करून घेण्यापूर्वी पहिल्यांदा जेवण केलं आहे थोडंफार. अगदी सोपा स्वयंपाक केला होता, कारण क्लिनिंगला खूप वेळ लागणार होता.
झालेलं आहे माझं खाऊन आणि आता मी पुढच्या क्लिनिंगला सुरुवात करणार आहे. तर मी ह्या ज्या टाईल्स होत्या ना त्या गरम पाणी घ्यायचं, अगदी आपल्याला हाताला भाजणार नाही एवढं, थोडंसं सोसवेल असं. आणि मग त्याच्यामध्ये मी आपलं विम जेल टाकलेलं आहे आणि त्यांनी पूर्ण टाईल्स पुसून घेतलेलं आहे. काही जास्त एफर्ट्स घ्यायची गरज लागत नाही, अगदी हात फिरवला की ते सगळे तेलकट डाग निघून जातात टाईल्सचे. त्यानंतर आता मी किचनची विंडो क्लीन करायला घेतलेली आहे. तर बघा किचनच्या विंडोला फार वेळ लागतो, घासावं लागतं कारण खूप तेलकट वगैरे होते विंडो. आतल्या बाहेरच्या दोन्ही बाजूनी क्लीन करते आहे. आणि त्याच्यामध्ये जी नेट आहे ना त्या विंडोला ती खूप खराब होते कारण त्याच्यावरती खूप तेलकट वगैरे डाग पडतात आणि त्यावरच धूळ जाऊन बसत असते, त्यामुळे त्याला फार वेळ लागला क्लीन करायला. आणि मी जो आपली गॅस शेगडी असते ती मी झाकून ठेवलेली आहे एका कापडाने, म्हणजे त्यावरती जास्त मला त्रास होणार नाही. ती खराब झाली तर मी लगेच पटकन घासून घेऊ शकते. तर बघा खूप उशीर झाला होता मला, संध्याकाळ व्हायला आली होती बघा ही क्लिनिंग करता करता. बघा आता पूर्ण झालेली आहे आणि आता मी गॅस शेगडी स्वच्छ करून घेणार आहे. आपलं लिक्विड जेल जे असतं आपलं डिशवॉशर जेल, त्याच्याने मी ते स्वच्छ करते आहे. तर पहा झालेली आहे आपली गॅस शेगडी स्वच्छ करून आणि आता मी किचन ओटासुद्धा क्लीन करून घेणार आहे. हे सगळं करण्यामध्ये तर मी सकाळी तुम्ही पाहिलंच असेल मग अशी जाळ्या काढताना 10:30च्या दरम्यान काहीतरी मी सुरुवात केली होती सकाळी, त्याच्यामध्ये दोनदा ब्रेक घेतला आणि आता संध्याकाळ झाली होती. आता मी किचन ओटासुद्धा क्लीन करून घेणार आहे अगदी व्यवस्थित. बघा आता किती स्वच्छ झालेली आहे. आता फक्त बेसिंगच्या इथे एवढं जे राहिलं तेवढंच साफ करायचं राहिलं, नाही तर बाकी सगळं झालेलं आहे. एक्झॉस्ट फॅनसुद्धा धुवून ठेवणार आहे, तो मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे किती क्लीन झाला, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर बघा आता डीप क्लिनिंगचेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील कारण गणपती जवळ आलेले आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.